मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे UNESCO च्या जागतिक वारसा स्थळांबद्दल थोडक्यात माहिती. महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची बाब म्हणजे शिवाजी महाराजांचे किल्ले हे UNESCO च्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले आहेत. शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा UNESCO च्या यादीत समावेश करण्यात आला आहे. तसेच याआधी महाराष्ट्रातील कोणत्या स्थळांचा समावेश UNESCO च्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत करण्यात आला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. परीक्षेच्या दृष्टीने पण महत्त्वाचं असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर शिवाजी महाराजांचे 12 किल्ले UNESCO मध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामरिक इतिहासात मानाचे स्थान असणारे आणि छत्रपती shivaji maharaj यांच्या स्वराज्य संकल्पपूर्तीतील अलौकिक दुर्गसंपदा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या 12 किल्ल्यांना आता जागतिक पटलावर मानाचे स्थान बहाल करण्यात आले आहे. तर कोणते किल्ले आहेत? तर यामध्ये आहे रायगड आहे, राजगड आहे, प्रतापगड आहे, पन्हाळा आहे, शिवनेरी आहे, लोहगड आहे, साल्हेर आहे, सिंधुदुर्ग आहे, सुवर्णदुर्ग आहे, विजयदुर्ग आहे, खांदेरी आहे आणि दक्षिणेतील एक जिंजी जे की तामिळनाडूमध्ये आहे, विलुपुरम जिल्ह्यामध्ये. या किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत केला आहे. परीक्षेसाठी हा पण प्रश्न महत्त्वाचा असू शकतो की जिंजी हा किल्ला कुठे आहे, कोणत्या राज्यामध्ये आहे, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर उत्तर असणार आहे तामिळनाडू. याबाबतचा प्रस्ताव राज्य शासनाने भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडे सादर केला होता. UNESCO बद्दल पाहूया इथं. UNESCO United Nations Educational Scientific and Cultural Organization ही संयुक्त राष्ट्रसंघाची एक संस्था आहे जी जगभरातील सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिक महत्त्वाच्या ठिकाणांचे संरक्षण करते. UNESCO च्या जागतिक वारसा यादीत अशी ठिकाणे समाविष्ट केली जातात जी मानवजातीच्या सामायिक वारशाचा भाग मानली जातात. यामध्ये जंगल, पर्वत, तलाव, वाळवंट, स्मारके, इमारती, संकुल किंवा शहरे यांचा समावेश होतो. मराठ्यांच्या स्वराज्याच्या स्वप्नांचे प्रतीक. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली मराठा साम्राज्याची पायाभरणी या किल्ल्यांवर झाली. हे किल्ले केवळ लष्करी केंद्र नव्हते तर मराठ्यांच्या स्वराज्याच्या स्वप्नांचे प्रतीक होते. प्रत्येक किल्ल्याची स्वतःची एक गाथा आहे.
जागतिक वारसा दर्जाचे फायदे. तर यामुळे काय काय फायदे होणार आहेत? जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाल्याने या किल्ल्यांचे संवर्धन आणि जतन यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळेल. UNESCO च्या मार्गदर्शक तत्त्वांनुसार या किल्ल्यांचे संरक्षण आणि देखभाल यासाठी विशेष निधी उपलब्ध होईल. पर्यटनाला चालना मिळेल. हा दर्जा मिळाल्याने देश विदेशातील पर्यटकांचा ओढा वाढेल, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. याशिवाय हे किल्ले आधीच ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींमध्ये लोकप्रिय आहेत आणि आता जागतिक स्तरावर त्यांची ओळख वाढेल. राष्ट्रीय अभिमान. या किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश होणे म्हणजे महाराष्ट्र आणि भारताच्या सांस्कृतिक ठेव्याला जागतिक मान्यता मिळणे. यामुळे स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवर अभिमानाची भावना निर्माण होईल. तर हे किल्ले आपण बघितले आहेत: शिवनेरी, रायगड, राजगड, रायगड, प्रतापगड, पन्हाळा, साल्हेर, लोहगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी. UNESCO चे मुख्य उद्दिष्टे: शिक्षण, कला, विज्ञान आणि संस्कृतीच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवून जागतिक शांतता आणि सुरक्षा यांना प्रोत्साहन देणे. UNESCO, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटन, United Nation Educational, Scientific and Cultural Organization. तर स्थापना आहे UNESCO ची 16 नोव्हेंबर 1945. मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्समध्ये. सध्याचे महासंचालक आहेत आंद्रे ऑझेले. तर जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट असलेले महाराष्ट्रातील इतर पाच ठिकाणे यामध्ये आहे अजिंठा लेणी आहे, 1983मध्ये याचा समावेश करण्यात आला. त्यानंतर आहे एलोरा लेणी, 1983मध्ये समावेश करण्यात आला. एलिफंटा लेणी 1987. छत्रपती shivaji maharaj टर्मिनस 2004मध्ये UNESCO मध्ये समावेश करण्यात आला. तसेच व्हिक्टोरिया आर्ट गॅलरी याचा समावेश करण्यात आला 2018मध्ये. तर ही होती महाराष्ट्रातील जागतिक वारसा स्थळांच्या यादीबद्दल थोडक्यात माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.